व जायंट ग्रुप फलटण सहेली यांच्या माध्यमातून या ठिकाणी काउन्सिल मीटिंग कॉन्फरन्स व जायंट ग्रुप साखरवाडी, जायंट ग्रुप फलटण यशवंत व जायंट ग्रुप फलटण सहेली मानिनी हे तीन ग्रुप या ठिकाणी नव्याने स्थापन करण्यात येत आहेत. आणि मला वाटतं फलटण जायंटच्या इतिहासात पहिल्यांदाच आपण जायंट ग्रुप फलटण आणि सहेलीच्या व्यतिरिक्त इतर भागामध्ये सुद्धा या ठिकाणी जायंट ग्रुपचे आपण या ठिकाणी ग्रुप स्थापन करत आहोत. एक आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक अत्यंत नक्कीच आनंदाची बाब आहे. या ठिकाणी त्यांचा शपथविधी सोहळाही आपल्या सर्वांच्या आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व जायंटचे जे पदाधिकारी आहेत, गेल्या अनेक वर्ष जायंट ग्रुपमध्ये जे कार्यरत आहेत, त्यांच्या आपल्या सर्वांच्या समक्ष त्यांचा शपथविधी सोहळा सुद्धा या ठिकाणी पार पडला. या ठिकाणी युनिट डायरेक्टर फेडरेशन 2 चे प्रमुख माननीय श्री शांताराम आवटे सर, त्याचप्रमाणे जायंट ग्रुप सहेलीच्या अध्यक्षा श्रीमती शिवाजी राणी गिरीश चितळे साहेब काही वेळातच या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यांनी खऱ्या अर्थाने फलटणला 50 वर्षापासून जायंट ग्रुप कार्यरत आहे, परंतु सातत्याने चालना देऊन तो जिवंत ठेवण्याचं काम केलं ते श्री मोहन बापू नाईक निंबाळकर. त्याचप्रमाणे या ठिकाणी श्रीराम एज्युकेशन सोसायटीचे मानद सचिव श्री सचिन सूर्यवंशी बेडके साहेब, ज्येष्ठ पत्रकार महात्मा एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी माननीय श्री रवींद्र बेडकिहाळ साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले ॲडव्होकेट विलासराव पवार, केंद्रीय कमिटी मेंबर, दुसरे केंद्रीय कमिटी मेंबर डॉक्टर अनिल माळी साहेब, जायंट्स वेलफेअर फाउंडेशनच्या फेडरेशन 2 च्या अध्यक्षा माननीय डॉक्टर सुवर्णाताई माळी, त्याचप्रमाणे जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री प्रशांत माळी साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे श्री राजकुमार ओसवाल, त्याचप्रमाणे मंदाकिनीताई साखरे, श्री राकेशजी कोठारी साहेब, स्पेशल ऑफिसर जायंट वेलफेअर, त्याचप्रमाणे special committee member Shri Rajkumar Kod, giant group of फलटणचे अध्यक्ष श्री दीपक शेठ शरदकुमार जोशी, सेक्रेटरी प्रभाकर विश्वनाथ भोसले सर, सहेलीच्या सेक्रेटरी तो राजश्री शिंदे शिंदे मॅडम, त्याचप्रमाणे जायंट्स ग्रुपला सहकार्य ह्या ठिकाणी करत असणारे जाधव साहेब ह्या ठिकाणी आहेत, निकम सर आहेत, आपण सर्वच दाते मॅडम आहेत, आपण सर्वच या ठिकाणी giants group Phaltan, giant group Phaltan Saheli हे योग्य पद्धतीने चालवण्यासाठी आणि त्यांचं अस्तित्व ठेवून त्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं सार्वजनिक कार्य करण्याच्या दृष्टीने कार्यरत असणारे आपण सर्वच मान्यवर, माफ करा कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असलं तर माफ करा, या कार्यक्रमाचं संयोजन करत असणाऱ्या देशमुख मॅडम, त्यांच्यासमोर सवते मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वप्रथम या ठिकाणी आपण 3 जायंट्स ग्रुप नवीन स्थापना केली आणि जायंट्स ग्रुप साखरवाडीचे आमचे श्री सावंत सर, सावंत सरांना मी चांगल्या प्रकारे ओळखतो. सावंत सर या ठिकाणी त्यांनी सुरुवात केलेली आहे. जायंट्स ग्रुप फलटण यशवंतचे आमचे मित्र अमरसिंह सूर्यवंशी बेडके साहेब, आमच्या संता काकांचे चिरंजीव, यांनी सुद्धा या ठिकाणी जायंट्स ग्रुप फलटण यशवंतची जबाबदारी घेण्याच्या दृष्टीने त्यांनी तयारी दर्शवली आणि त्यांनी ती घेतलेली आहे. मला वाटतं ते सुद्धा आता सेवानिवृत्त आपली येत्या 29ला तेही सेवानिवृत्त होत आहेत, म्हणजे पूर्ण, म्हणजे अजून अवकाश आहे, म्हणजे काही काळजी नाही. मला वाटलं ह्या 29ला बनता येईल, परंतु भरपूर वेळ ते सुद्धा नक्कीच देऊ शकतात. आणि एकंदर त्यांच्या घरामध्ये सामाजिक कार्य करण्याची गेल्या अनेक वर्षांपासून, म्हणजे त्यांच्या आजोबांपासूनची सुद्धा त्या ठिकाणी परंपरा आहे. त्याचबरोबर जायंट्स ग्रुप फलटण सहेली मानिनीच्या त्या ठिकाणी सौ संध्याताई दीक्षित या त्या ठिकाणी अध्यक्षा झालेल्या आहेत. या तिन्ही अध्यक्षांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना आणि त्यांच्या आत्ताच आपण ज्यांचा शपथविधी घेतला त्या सर्वच कमिटी सदस्यांना मनापासून या ठिकाणी जायंट्स ग्रुपच्या माध्यमातून समाजकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आवटे सरांनी सुरुवातीला सांगितलं की आमचा ग्रुप म्हणजे असा झाला आहे की आता सेवानिवृत्त झाले ते आता बहुतांशी सेवानिवृत्त सर मला शिक्षकच दिसते, शिक्षक शिक्षिका समोर दिसत आहेत. आणि त्यांनी सांगितलं भरपूर पेन्शन मिळते, त्यामुळं करायला काही नाही, त्यामुळं आम्ही पूर्णपणे झोकून देऊन त्या ठिकाणी जायंट्ससाठी काम करतोय आणि त्यामुळे जायंट्स ग्रुप फलटण हा जिवंत आहे सर, ते तेवढ्याच एका कारणासाठी की तुम्ही सगळे झोकून देऊन त्या ठिकाणी काम करा.
आणि ही वस्तुस्थिती आहे. त्यांनी मोबाईलचं उदाहरण दिलं, मोबाईलचं उदाहरण आहेच आहे, पण त्याहीपेक्षा निस्वार्थ पद्धतीने काम करण्याच्या दृष्टीने थोडीशी आपल्याला आता त्यामध्ये कुठंतरी कमतरता नक्कीच सर्व ठिकाणी जाणवत असताना आपण पाहतो. आणि जायंट ग्रुप म्हटल्यानंतर आपल्याला आपल्या खिशातून खर्च करून त्या ठिकाणी काम करायचं आहे. अर्थात एकदा आपण कामाला सुरुवात केल्यानंतर तुमच्या ग्रुपला वरतून सुद्धा या ठिकाणी बरीचशी वरिष्ठ मंडळी आहेत, त्यांचं सुद्धा तुम्ही एखादा चांगला प्रोजेक्ट घेऊन समोर गेला तर त्यांचंही फार चांगलं मोठं सहकार्य या ठिकाणी आपल्याला मिळतं. स्वर्गीय पद्मश्री नाना चुडासामा साहेब यांनी जायंट्स ग्रुपच्या दृष्टिकोनातून फार मोठं कार्य संपूर्ण जगामध्ये केलेलं आहे, म्हणजे केवळ भारतात नाही तर जगामध्ये केलेलं आहे. आता त्यांच्या कन्यासुद्धा मला वाटतं तेच कार्य मान्य नयना यांची ते कार्य पुढे नेण्याच्या आपल्या सर्वांच्या सहकार्यातून त्यांचाही त्या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि एक फार मोठं नेटवर्किंग आहे आणि हे नेटवर्किंग गेल्या अनेक काळापासून, आता प्रत्यक्षात जायंट्स ग्रुपला किती वर्ष झाली मलाही नक्की सांगता येणार नाही, आमचाच ग्रुप इथला तर 50 वर्षाचा असेल. 72ची स्थापना आहे, म्हणजे 50पेक्षा अधिक वर्ष नक्कीच झाले, परंतु या 72च्या स्थापनेपासून केवळ नाना चुडासामांमुळे या ग्रुपला एक वेगळं आगळं महत्त्व प्राप्त झालं आणि जायंट्स म्हटल्यानंतर समाजात त्याची सुद्धा एक प्रकारची वेगळी प्रतिष्ठा सुद्धा त्या ठिकाणी मिळत असताना आपण पाहतो. पण ही नक्कीच थोडीशी दुर्दैवाची खंताची बाब आहे की सार्वजनिक कामामध्ये आता पुढे यायला थोडासा पुढची जी आपली जनरेशन आहे ती थोडी उदासीन असते. आता त्याची काय कारणे, त्या कारणांमध्ये अनेक असतील, त्यामध्ये मी काही जाऊ इच्छित नाही, परंतु एवढा मात्र निश्चित आहे की कुठंतरी एकत्र यायला या जायंट ग्रुपच्या माध्यमातून कुठंतरी एकत्रित वेगवेगळ्या विचाराची वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अनेक जे आपण आहोत, मग त्यामध्ये महिला सुद्धा आहेत. सर तुम्ही म्हटला तर महिला आपल्या बरोबरीने आहेत. कुठे जायंट ग्रुपमध्ये त्या ठिकाणी रस घेतला पाहिजे, जायंट ग्रुपच्या माध्यमातून कार्य करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण त्याची गरज आहे. तुम्ही विविध क्षेत्रातले तज्ज्ञ आहात, म्हणजे असं काही नाही की त्या ठिकाणी येऊन फक्त डोनेशनच द्याल. आपलं त्या ठिकाणी आपण ज्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ असतो त्याचं सुद्धा मार्गदर्शन त्या ठिकाणी मग विद्यार्थी असतील, अनेक घटक असतील, त्या घटकांना त्याचीही गरज असते, ते सुद्धा मार्गदर्शन आपण देऊ शकतो. आणि एक चांगला समाज घडवण्याच्या दृष्टीने त्याची आज नितांत गरज आहे. एका बाजूला आपण म्हणत असतो की आमच्याकडं फार मोठं मनुष्यबळ आहे, चांगलं मनुष्यबळ आणि नुसतंच बळ याच्यामध्ये फार मोठा फरक आहे आणि तो दृष्टिकोन ठेवून एक चांगला समाज घडवण्याचं काम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू असतं आणि ते पुढे नेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांनाच या ठिकाणी घेण्याची आवश्यकता आहे. आणि ती आवश्यकता लक्षात घेऊन आपण जायंट ग्रुपमध्ये वाढ करत आहात. या ठिकाणी सुरुवातीला मी ज्यावेळेला सुरुवातीला जायंट ग्रुपमध्ये आलो त्यावेळेला फक्त जायंट ग्रुप एकच ग्रुप होता, त्या ठिकाणी महिलांचा काही वेगळा नव्हता. मला तात्या जराडांनी आणलं, बापूंना त्याची थोडीफार आठवण असेल, त्यावेळेला तात्या जराड बऱ्यापैकी ॲक्टिव्ह होते आणि त्यांनी मला आपल्या ग्रुपमध्ये त्यावेळेला त्या ठिकाणी घेतलं. निकम सर होते, दिलीपसिंह भोसले साहेब होते, ही सर्व मंडळी त्या ठिकाणी. आणि याच्यात काही पक्ष वगैरे कशाचाच विषय नाही, राजकारणाचा काडीचा विषय नाही. दुर्दैवाने सगळीकडे आजकाल जोडायचा प्रयत्न होत असतो, परंतु जायंट ग्रुपने कधी कुठलं राजकारण किंवा अशाला कधी स्वतःला कधीच जोडून घेतलेलं नाही आणि त्यामुळेच एक चांगल्या प्रकारचं अस्तित्व त्यांचं त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच टिकवता आलेलं आहे. आणि भविष्यात सुद्धा विविध क्षेत्रामध्ये, विशेष करून शैक्षणिक क्षेत्र आहे, वैद्यकीय क्षेत्र आहे, ज्याची माहिती नक्कीच अजून भरपूर करून देण्याची गरज आहे, कारण त्याचा वाढणारा खर्च लक्षात घेता काय नेमकं करता येईल की ज्यामुळे हा खर्च कमी होईल हाही त्या ठिकाणी. आणि शिक्षण क्षेत्रात तुम्ही काम कराल तेवढं कमी आहे, तुम्ही कितीही करत राहा त्याच्या पुढे ते क्षेत्र चाललेलं असतं. आपल्याला कधी डोक्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय असेल हे कधी आलंही नव्हतं आणि आता त्याची सुरुवातही झाली आणि कधी ते एकदम पुढे निघून गेलेलं असेल आणि त्याच्या पुढचं काहीतरी आलेलं असेल ही आपल्याला कल्पना नाही. अशा प्रकारचं त्या ठिकाणी एकंदर अत्यंत वेगाने काळ पुढे जात असताना, विविध क्षेत्र विविध तंत्रज्ञान पुढे जात असताना त्याची माहिती आपल्याला जायंट ग्रुपच्या माध्यमातून नक्कीच त्या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये भागामध्ये नक्कीच करून देता येईल. या ठिकाणी हा जायंटचा जरी कार्यक्रम असला तर एकंदरीत डोळ्यांच्या दृष्टिकोनातून लायन्सनी फलटणमध्ये काम चांगलं केलं आहे. आपल्याला तसाच कुठल्या तरी एखादं क्षेत्र त्या ठिकाणी निवडून त्यामध्ये या संपूर्ण परिसराच्या दृष्टिकोनातून अत्यंत काहीतरी चांगलं काम करता येईल असा दृष्टिकोन ठेवून आपण सर्वजणच कामाला लागूया आणि उत्साहाने त्या ठिकाणी आपण कामाला लागू. आणि सर्व मंडळी मी पाहतोय, डॉक्टर माळी साहेब आहेत, दुसरे आमचे मित्र प्रशांत माळी साहेब आहेत, ही सर्वच मंडळी भरपूर वेळ देऊन सातत्याने तुमचा कार्यक्रम असला की ते कधी टाळत नाही. मी कधी कार्यक्रम असला तरी आवर्जून येणार असं काय म्हणणार नाही, शनिवार रविवार कुठेतरी सुट्टी घ्यायची असा काय नाही. आपलं त्या ठिकाणी जायंट ग्रुपला आपला हा मोकळा वेळ आणि मोकळा वेळेपेक्षा इतर वेळी सुद्धा त्या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय असताना सुद्धा अनेक आपण सर्व मंडळी त्या ठिकाणी वेळ देतात आणि त्याचमुळं जायंट ग्रुपसारखे अनेक ग्रुप हे अस्तित्वात आहेत आणि लोकोपयोगी कामकाज त्यांच्या माध्यमातून चालू आहे आणि असंच पुढं चालत राहील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे चालू राहील, आपल्या सर्वांच्या मानसिकतेमुळे चालू राहील आणि जी जी काळाची गरज आहे ती ओळखून आपण सर्वजण पुढे जाऊया आणि याकरताच आपल्या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. नवीन झालेले अध्यक्ष, त्यांच्या जी काही कमिटी त्यांनी स्थापन केलेली आहे त्यांना शुभेच्छा देत असताना त्वरित कामाला लागून आपण संपूर्ण तालुक्यामध्ये जायंटच्या माध्यमातून चांगलं काम करण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करूया. आपणा सर्वांना शुभेच्छा. मला या कार्यक्रमात आपण सहभागी करून घेतलं. जायंटचा मी एक सदस्य आहेच, आजीव सदस्य आहे, त्यामुळे जोपर्यंत आहे तोपर्यंत सदस्य आहे. त्यामुळं मला नेहमीच आपल्या सर्वांच्या माध्यमातून काम करत असताना नेहमीच समाधान मिळत असतं आणि आपण सर्व मिळून चांगलं काम करू त्या दृष्टीने पुढची वाटचाल आपण करूया. आपण बोलवल्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता जी सर्व मंडळी बाहेरून आली आहे त्यांचीही मनापासून आभार मानतो. आपल्या सर्वांना धन्यवाद.